नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. तर 1.5-2 महिन्यात महापालिका निवडणुका होत आहेत. सुप्रीम कोर्टाने आदेश दिला आहे की 31 जानेवारीच्या आतमध्ये निवडणुका आटपा, त्यामुळे निवडणुका कराव्याच लागतील आणि होणार. निवडणुकांची तयारी साऱ्यांनीच सुरू केली आहे. सारेच पक्ष कामाला लागले आहेत. कोण कोणासोबत बसणार, महाविरुद्ध विरुद्ध महाआघाडी की आणखी काही गणित राहणार, जोरदार चर्चा आहे. त्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे जे नव्याने संबंध निर्माण झाले आहेत, हे 2 महिन्यापूर्वी वेगळे असलेले राज ठाकरे आता उद्धव ठाकरे यांच्या जवळ आले आहेत. मराठी अस्मितेच्या नावावर दोन भाऊ युतीच्या गोष्टी करतायत आणि युती झाल्याच जमा आहे, म्हणजे कौटुंबिक युती झाली आहे, राजकीय युती व्हायची आहे. त्यामुळे हे दोन भाऊ एकत्र आले तर काय चित्र असेल ही चर्चा झाली आहे, सुरू झाली आहे. पण ह्या निवडणुका कशा लढल्या जाणार? महाविकास आघाडी म्हणून उद्धव ठाकरे लढणार आहेत की महाविकास आघाडीसोबत राज ठाकरेंना घेऊन निवडणुका लढवणार आहेत, हे अद्याप स्पष्ट नाही आहे. त्यामुळेच या परिस्थितीत शरद पवार काय भूमिका घेतात आणि राज ठाकरे काय भूमिका घेतात याची उत्सुकता आहे सर्वांना. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काँग्रेस काय भूमिका घेते. अशामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुंबईचे भाई जगताप यांच्या एका वक्तव्यामुळे खळबळ आहे. भाई जगताप म्हणाले, यावेळी राज ठाकरे तर सोडा, आम्ही उद्धव ठाकरे बरोबरही निवडणूक लढवणार नाही मुंबईची. म्हणजे फार महत्वाचं आणि जोरदार स्टेटमेंट आहे आणि थेट वक्तव्य आहे, थेट विधान आहे. भाई जगताप मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष राहिलेले आहेत, ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी सांगितलं की बाबा आमच्या बैठका सुरू आहेत, म्हणजे राजकीय जे आढावा समिती आहे ते राजकीय बैठकही झालेली आहे रमेश चेन्नीथला यांच्या उपस्थितीत, आणि त्यात आम्ही सर्वांनी सांगितलं रमेश चेन्नीथला यांना की आम्हाला कोणासोबत आघाडी करायची नाही, काँग्रेसला स्वबळावर लढू द्या असा आग्रह कार्यकर्त्यांनी हायकमांडकडे धरला आहे की आघाडी नाही यावेळेला, आम्हाला स्वबळावर लढू द्या. जगताप म्हणतात की ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, ही काय विधानसभा लोकसभेची निवडणूक नाही आहे, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांना लढू द्या. आता जगतापांचं म्हणणं आहे की हे आमच्या सर्वांचं एकमत आहे आणि सर्वांनी हायकमांडकडे सांगितलेलं आहे आणि तसाच निर्णय होईल. त्यामुळे आता हे असलं थोडंफार असंच वक्तव्य प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन जगताप, हर्षवर्धन सपकाळ यांनी केलं होतं आणि खळबळ उडाली होती. नंतर सपकाळ थोडे नरमले. सपकाळ म्हणाले की बाबा हायकमांड निर्णय करेल, मुंबईत निर्णय होईल तो. परंतु आता भाई जगताप यांनी सुद्धा तसलं स्टेटमेंट केलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या काँग्रेसमध्ये एक जोरदार भावना आहे की निवडणुका स्वबळावर लढल्या पाहिजेत. त्यामुळे एक नक्की आहे, यावेळेला महाविकास आघाडीमध्ये बिघाडी आहे. महाविकास आघाडी काही यावेळेला होत नाही, बिघाडी आहे आणि त्याची सुरुवात झाली आहे. काँग्रेस यावेळी तुम्हाला स्वबळावर लढताना दिसेल महाराष्ट्रात, किमान मुंबईत तर पक्का आहे, मुंबईमध्ये काँग्रेस स्वबळावर लढणार. बाकी स्थानिक पातळीवर काय निर्णय होतात ते वेगळे. आता या बिघाडीची जोरदार चर्चा सुरू झाली आहे की समजा महाविकास आघाडी झाली नाही तर कोण कुठं असेल, मग राज ठाकरे कुठं असतील आणि उद्धव ठाकरेंचं काय, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांचं काय. सध्या मतदार याद्यांच्या घोळ्याच्या संबंधात उद्धव ठाकरेंनी जी भूमिका घेतली आहे आणि त्यानंतर राज ठाकरे त्यात उतरले आहेत. राज ठाकरेचं म्हणणं आहे निवडणुकाच नको. आता राजकीय पक्षांचं काम निवडणुका लढवण्याचं आहे, तिथे तुम्ही निवडणुकाच नको म्हणाल तर कसं काय होणार, मग राजकीय पक्षांना घरी बसावं लागेल.
त्यामुळे शरद पवार वगैरे त्याला तयार होणार नाहीत. शरद पवार निवडणूक लढवायला याच मताचे असतील. त्यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे एकटे पडतील, तुम्ही पहा. सर्वात महत्वाचा म्हणजे निवडणुकाच नको, सदोष यादी आहे तो पण निवडणुकां पुढे ढकला, हे जे राज ठाकरे यांचं वक्तव्य आहे ते त्यांनी जाहीर केलं आहे. आता ते त्यांना ते जाहीर करण्याचा अधिकार कोणी दिला? महाविकास आघाडीतर्फे ते बोलले आहेत का, की त्यांची जी मनसे आहे त्या मनसेच्या वतीने ते बोलले आहेत? हा अजूनही गोंधळ आहे, हे अजून स्पष्ट झालेलं नाही. मनसेच्या वतीने ते बोलले आहेत की महाविकास आघाडीच्या वतीने बोलले आहेत? आणि उद्धव ठाकरे यांची त्याला मान्यता आहे का? कारण सदोष याद्या याद्या ज्या काही अशाच याद्या अशाच असतात. याच्या आधी अशाच याद्या होत्या. देवेंद्र फडणवीस म्हणाले आमच्या वेळी तुमच्या राज्यातही अशाच याद्या होत्या, त्या याद्या घेऊनच आम्ही लढलो. आताही अशाच याद्या आहेत, याद्या अशाच असतात. पण हे नवीन नाटक जे सुरू झाले, विरोधकांनी सुरू केलं आहे की याद्या सुधारा, ते काही वेगळंच आहे. म्हणजे आता थोडक्यात एक गोष्ट होऊ शकते, पुढे मागे निवडणुकीला अजून 1.5-2 महिने आहेत, विरोधक आपला हट्ट मागे घेतील, आहेत त्या याद्या सोबत घेऊन निवडणुका लढतील. कारण निवडणुकात लढल्या नाही तर आता निवडणूक आयोग काही मागे हटणार नाही. निवडणूक आयोग मागे कशाला हटेल? आणि सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केली आहे जानेवारीच्या संपायच्या आत तुम्ही निवडणूक आटपा, त्यामुळे निवडणुका होणार. याद्या जशा आहेत त्या सदोष याद्या घेऊन <laughs> निवडणुका होणार. आता कुणाला लढायची इच्छा आहे त्यांनी लढावं. तुम्हाला काय वाटते आता या परिस्थितीत काय नाही राजकारण कसं काय रंगतदार होत जाणार आहे, त्यात राज ठाकरेंची काय भूमिका असेल? कॉमेंट करा. नमस्कार.